पश्चिम दक्षिणेकडे शिल्लक असलेल्या पेशवा फौजेकडे सरकू लागल्या. परंतु त्या सैन्याची आणि त्यांची भेट होणे शक्य नव्हते, कारण त्यांच्यात आणि इंग्रजांशी त्या बाजूस लढत असलेल्या पेशवा सैन्यात इंग्रज सैन्याची जबरदस्त मजबूत फळी आडवी होती. त्या बाजूस सुवर्णरेखा किंवा सोनरेखा नाला आणि त्यांच्या पुढे बाबा गंगादासचा मठ होता. मठाच्या मागे दक्षिण आणि पश्चिमेला माघार घेऊन पळत सुटलेली पेशवाई फौज दिसत होती. महाराणींनी घोड्याला टाच मारली. त्यांच्याबरोबर मुंदर, आजूबाजूला दामोदरसह रामचंद्रराव देशमुख आणि रघुनाथ सिंह, मागे गुल मोहम्मद आणि संरक्षणासाठी केवळ 20-25 विशेष पथकाचे सैनिक अशी दौड सुरू झाली. आता जीव वाचवण्यासाठी धावपळ धडपड करण्याचा प्रश्नच राहिला नव्हता, कारण मृत्यू डोक्यावर घिरट्या घालीत होता. फक्त जिवंत वा मृत शरीर इंग्रजांच्या हाती लागू नये एवढ्यासाठीच धावपळीचा हा खटाटोप चालू होता. महाराणींनी घोड्याचा लगाम दातात पकडला. दोन्ही हातात दुधारी तलवारी धारण केल्या. समोर येतील त्या इंग्रज सैनिकांची कणसाप्रमाणे डोकी उडवत त्या वाट मोकळी करण्याचा प्रयत्न करू लागल्या. महाराणींनी झटक्यात मागे वळून पाहिले. त्यांच्याबरोबरचे कमांडो सदृश्य सर्व सैनिक लढता लढता मारले गेले होते. रघुनाथ सिंह, गुल मोहम्मद पठाण, मुंदर आणि रामचंद्रराव देशमुख इंग्रज सैनिकांची संख्या कमी करत होते. एका इंग्रज सैनिकाच्या संगिनीचा वार बरगडीवर झाला. महाराणींनी तलवारीच्या एका झटक्यात त्या सैनिकाचे डोके धडावेगळे केले. त्याच वेळेस एका इंग्रज सैनिकाने मुंदरला निशाणा करून पिस्तुलातून गोळी झाडली. मुंदर गतप्राण झाली. महाराणींनी घोडा मागे वळवला. अनेक इंग्रजांना कंठस्नान घातले. त्यात ज्याने मुंदरला गोळी घातली त्याचाही समावेश होता. रघुनाथ सिंहने चपळाई केली. घोड्यावरून खाली उतरून स्वतःच्या शेल्याने त्याने मुंदरचे प्रेत पाठीवर बांधले. ते त्या प्रेतासह पुन्हा घोड्यावर बसले. त्यांनी महाराणीसोबत घोड्याला टाच मारली. संध्या छाया पसरू लागल्या होत्या. 4-5 इंग्रज सैनिक अद्यापही पाठलाग करीतच होते. त्यांना झुकांडी देऊन गुल मोहम्मद महाराणींजवळ पोहोचला. त्यावेळी महाराणी सोनरेखा नाल्याच्या काठावर उभ्या होत्या, कारण त्यांचा तो नवीन घोडा नेमका संकट काळात अडून बसला होता. ओढ्यातील पाणी पाहून तो बिचकला. तो नाला ओलांडायला अजिबात तयार होईना. महाराणींचा पहिला घोडा असता तर त्याने अशा कठीण प्रसंगी नाल्यावरून उड्डाणच केले असते. या घोड्याला अशी सवय नसल्याने मोठाच धोका झाला.
महाराणींच्या शरीरावरील जखमांतून बराच रक्तस्राव झाल्याने त्यांना ग्लानी येत होती. त्यांनी त्याही अवस्थेत घोड्याला वारंवार टाच मारून पाहिली. त्यानेही बिचकलेला असूनही उड्डाणाचा प्रयत्न करून पाहिला, पण त्याला ते जमले नाही. त्यांच्यासोबत पाठीवर मुंदरचे कलेवर बांधलेले मजबूत बांध्याचे रघुनाथ सिंह, राजपुत्र दामोदरची जबाबदारी सांभाळणारे रामचंद्रराव देशमुख आणि महाराणींच्या संरक्षणासाठी स्वतःच्या प्राणाची यत्किंचितही पर्वा न करणारे गुल मोहम्मद खान पठाण या तीन व्यक्ती राहिल्या होत्या. महाराणी ओढा ओलांडण्याच्या प्रयत्नात असतानाच पाठलागावर असलेले 4-5 इंग्रज सैनिक जवळ येऊन धडकले. त्यातील एकाने पिस्तुलातून महाराणींवर गोळी झाडली. ती त्यांच्या डाव्या जांघेत शिरली. महाराणींनी डाव्या हातातील तलवार खाली फेकून दिली. दातातील लगाम त्यांनी हातात पकडला. दुसरी मांडी आणि हाताच्या आधाराने घोड्याच्या पाठीवर स्वतःची बैठक व्यवस्थित केली. गोळी झाडणाऱ्या त्या स्वाराला स्वतःचा खूप अभिमान वाटला. त्याची हिंमत वाढली. तो मोठ्या तोऱ्यात जास्त जवळ आला. महाराणींनी उजव्या हातातील तलवारीने एकाच वारात त्याचेही डोके धडापासून वेगळे केले. दुसरा इंग्रज सैनिक पुढे आला. गुल मोहम्मद त्याच्याकडे झेपावला. त्याआधीच त्या सैनिकाने महाराणींच्या डोक्यावर तलवारीने वार केला. तो महाराणींच्या डोक्याच्या उजव्या बाजूस पडला. डोक्याचा तो भाग कापला जाऊन उजवा डोळाही बाहेर लोंबकळू लागला. अशा अवस्थेतही महाराणींनी त्या सैनिकावर तलवार चालवली. त्याचा खांदा कापला गेला. इतक्या वेळात गुल मोहम्मद पूर्ण सावधगिरी बाळगून तयारीनिशी पुढे सरसावला. त्यानं त्या सैनिकावर तलवारीने इतका कसून वार केला की त्या सैनिकाचे दोन तुकडे झाले. बाकी मृत्यूच्या भीतीने मागे पळाले. रघुनाथ सिंह आणि रामचंद्रराव देशमुखांनी घोड्याच्या पाठीवरून खाली कोसळू पाहणाऱ्या महाराणींना सांभाळून उतरवून घेतले. रघुनाथ सिंह देशमुखांना म्हणाले, देशमुख साहेब, संध्याकाळ होत आहे. महाराणींच्या शोधात इंग्रजांची एखादी सैनिक तुकडी कोणत्याही क्षणी इकडे येऊन महाराणी देवींनी काय सांगितले होते ते लक्षात आहे ना? त्वरा करा, त्यांना तुमच्या घोड्यावर व्यवस्थित बसवा. पलीकडे बाबा गंगादासजींचा आश्रम आणि ध्यानधारणा कुटीर आहे. अलीकडे मनःशांतीसाठी महाराणीजी बाबांच्या दर्शनाला येऊ लागल्या होत्या. म्हणून आपण त्यांना बाबांच्या आश्रमात घेऊन जावे. देशमुखांनी रघुनाथ सिंहच्या मदतीने अतिशय काळजीपूर्वक बेशुद्ध महाराणींना घोड्यावर ठेवले. रघुनाथ सिंहच्या पाठीवर मुंदरचे मृत कलेवर होते, तरीही त्यांचा उत्साह दांडगा होता.
गुल मोहम्मद आणि दामोदर रडू लागले. त्यांची समजूत काढून देशमुखांनी त्यांना शांत केले. ते बाबा गंगादासच्या कुटीवर पोहोचले. चिता रचणे वगैरे सोपस्कार पूर्ण करायला वेळ नव्हता. मुंदर आणि महाराणींची प्रेते कुटीरमध्ये गवताच्या मऊ शय्येवर झोपवण्यात आली. अश्रू भरल्या डोळ्यांनी रामचंद्र रावांनी बाबा गंगादासजींच्या संमतीने झोपडीला आग लावली. आग चांगली भडकली. दूर अंतरावर घोड्यांच्या टापांचा आवाज ऐकू येऊ लागला. इंग्रज महाराणींचा शोध घेत आहेत, देशमुख म्हणाले. तुम्ही राजकुमार दामोदरला घेऊन ताबडतोब निघून जा. कुंवर गुल मोहम्मद या अस्थिचे संरक्षण करतील, रघुनाथ सिंह म्हणाले. आणि तुम्ही दिवाणजी झाशीला परत जाणार की कसे? देशमुखांनी विचारले. झाशीला देशमुख साहेब, आम्ही अंतिम श्वासापर्यंत महाराणीजी सरकारांसोबत राहण्याची प्रतिज्ञा केली आहे. शिवाय आता झाशीमध्ये आपले राहिलेच कोण? आता मी इथे येणाऱ्या या इंग्रज सैनिकांशी लढेन. लढता लढता मृत्यूला कवटाळीन. तुम्ही आता वेळ दवडू नका. प्रत्येक क्षण मौलिक आहे. लवकरात लवकर शक्य तितक्या दूर निघून जा. राजकुमार इंग्रजांच्या हाती लागायला नको, रघुनाथ सिंह म्हणाले. त्यांनी गुल मोहम्मदची बंदूक आणि सर्व गोळ्या मागून घेतल्या. रामचंद्रराव देशमुख दामोदरला घेऊन पुढील घनदाट जंगल झाडीत दिसेनासे झाले. गुल मोहम्मद संन्याशी वेशात धडधड पेटत असलेल्या आगीजवळ बसून राहिला. रघुनाथ सिंह एका आडोशाला पवित्रा घेऊन लपून बसले. शत्रू सैन्याच्या घोड्यांच्या टापांचा आवाज क्षणाक्षणाला अधिक जवळ येऊ लागला. शेवटी ते सैनिक त्या ठिकाणी म्हणजे बाबा गंगादासजींच्या समोर जळत असलेल्या कुटीजवळ पोहोचले. त्याबरोबर रघुनाथ सिंहने स्वतःवर गोळीबार सुरू केला. त्याचबरोबर रघुनाथ सिंहने स्वतःहून गोळीबार सुरू केला. त्यांनी अनेक इंग्रज सैनिकांना यमसदनी पाठवले. अचानक शत्रू पक्षाकडून कोणीतरी मारलेली एक गोळी त्यांना लागली. त्यातच बसल्या जागेवरच त्यांचे प्राणोत्क्रमण झाले. त्यांना जणू मुंदरला भेटायला जाण्याची उतावीळ झाली होती. गुल मोहम्मदने महाराणींचा अंत्यविधी झाला होता त्या जागेवरच तातडीने एक समाधी उभी केली. महाराणींच्या रूपाने इंग्रजांच्या डोक्यावर घोंगावणारे एक झंझावाती वादळ कायमचे शांत झाले. त्यांना जिवंत वा मृत पकडण्याची इंग्रजांची अपेक्षा कधीच पूर्ण होऊ शकली नाही.
तरीही आपल्या युद्धविषयक अहवालात व्ह्यू रोज प्रामाणिकपणे कबूल करतो, ती सर्वात शूर होती, ती सर्वश्रेष्ठ होती. महाराणींच्या या अशा अकाली आकस्मिक निधनाच्या बातमीने सेनापती तात्या टोपे, रावसाहेब वगैरे सर्वांना जबरदस्त धक्का बसला. कारण मृत्यूसमयी महाराणींचे वय होते केवळ 23 वर्षे. महाराणींच्या निधनाने तात्या टोपेंच्या भावी लष्करी डावपेचांवर मोठाच आघात झाला. तात्यांचे पेशवा सेनेचे सैनिक महाराणींच्या अंतामुळे खूपच हताश आणि दुःखी झाले. त्यांची प्रेरणादायी शक्ती नाहीशी झाल्याचा त्यांना भास झाला. त्यामुळे त्यांना जय पराजयाची पर्वाच राहिली नाही. त्यांच्या मनातील लढाईचा हुरूपच संपला, नष्ट झाला. एक दैदिप्यमान तारा निखळला. तेजस्वी स्त्रीरत्न काळाच्या पडद्याआड गेले, नेहमीसाठी लुप्त झाले. ज्या सुवर्णरेखा किंवा सोनरेखा नाल्यावर महाराणींनी हौतात्म्य पत्करले तो नाला ग्वाल्हेर रेल्वे स्टेशन आणि फुलबाग यांच्यामध्ये आहे. त्या पवित्र स्थळावर महाराणींचा घोड्यावर स्वार झालेला एक भव्य पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आलाय. दररोज सकाळी त्या पुतळ्याजवळ राष्ट्रध्वज फडकावून महाराणींना मानवंदना दिली जाते. हजारो स्त्री पुरुष त्या महान राणीला पुष्पहार चढवून आपली आदरांजली वाहतात. हिंदीच्या एक महान कवयित्री सुभद्रा कुमारी चौहान यांनी महाराणींवर एक अमर काव्य लिहिले. त्यातील खालील ओळी बुंदेलखंडच्या आबाल वृद्धांच्या ओठांवर सतत घोळत असतात.
बुंदेले हर बोलो के मुख से हमने सुनी कहानी थी, खूब लड़ी मर्दानी वो तो झांसी वाली रानी थी, झांसी वाली रानी थी. मैं मेरी झांसी नहीं दूंगी.
धन्यवाद.